नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. वसू रम्याची माफी मागण्यासाठी हट्टच करत असते, म्हणून मग वसू समोर जाऊन थांबते नंदिनी आणि म्हणते, तुम्ही बाबांना म्हणालात ना की मी तुमची माफी मागितली पाहिजे, मी तुमची माफी मागेन, पण मी रम्याची माफी कधीच मागणार नाहीये, असं म्हणून रम्याकडे पाहत असते नंदिनी. तर रम्या नंदिनीकडे रागाने पाहत असते. तर दुसरीकडे काव्या म्हणते पार्थला, तुम्हाला ते चुकीचं वाटत असेल, तुम्हाला कदाचित शॉक बसला असेल, पण आता माझी ताई जे काही वागली आहे ना, असं म्हणून ती बोलणार तितक्यात पार्थ म्हणतो, त्या अगदी बरोबर वागल्यात. म्हणून म्हणल्यानंतर इकडे पार्थला नंदिनी म्हणते, एक माझं नुकसान झालं तरी चालेल, मी माफी मागू शकते, पण माझा विश्वासघात झाला ना ती तर मी कधीच माफ करू शकणार नाही, असं म्हणून ती जीवाकडे पाहत असते. धन्यवाद.